आज आपण कॉपरस्मिथ बार्बेट म्हणजे मराठीत तांबट किंवा फुकफुक्या असं ज्याला म्हणतात अशा पक्षाबद्दल माहिती पाहणार आहे. मी Hansraj Marathe तुमचं पुनश्च एकदा माझ्या Hansraj Marathe SINDBAD चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण तांबट ह्या पक्षाबद्दल माहिती पाहणार आहोत. आता हे तांबट ह्या पक्षानं एका वाळक्या झाडाच्या फांदीवरती घरटं करण्यास सुरुवात केलेली आहे. साधारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असा त्याचा विणीचा काळ असतो. त्याचं हे घरटं एका दिवसात होत नाही कोरून, त्याला जवळपास 30 ते 40 दिवस, कधी 45 दिवस असेही लागतात. आणि हा साधारणतः झाडाची वाळकी फांदी बघून, आणि तीही तिरपी असते, सरळ नसते, अशा फांदीला भोक पाडतो, कारण वाळलेलं लाकूड त्याला चोचीनी भोक पाडायकरता थोडं सोपं जातं. त्याच्यामुळे त्याचं वाळक्या फांदीवरतीच घरटं असतं आणि तो ते आपल्या चोचीनी पोखरून आणि ते तयार करतो. त्याला बराच वेळ जातो आणि हा उद्योग तो जवळपास दिवसभर करत असतो, थोडं थोडं थांबून, थोडं थोडं थांबून. आणि ह्याचा जो विणीचा हंगाम आहे तर त्याच्या आधी तो हे फ्लॅट बांधायचं काम करून घेतो. आता हे आधीच्या चित्रात आपण जे पाहिलेलं आहे ते साधारण पहिल्या 1-2 दिवसातलं त्याचं भोक होतं. आता हे बरंच मोठं साधारण 30 दिवसानंतरचं त्याचं घरट आहे. तो जवळपास शेपटीपर्यंत आत जातोय आणि बारकाईने जर पाहिलं तर आतला भुसा तो असा चोचीनी जे फेकतो ते तो आत कचरा राहू देत नाही आणि तो चोचीनी तो सगळा भुसा असा बाहेर फेकतो. ते आपल्याला जर बारकाईने जर बघितलं तर ते दिसतं. हा फेकला त्याने भुसा. तर आणि प्रत्येक पक्षाची घरटी ही कोणाची वाळक्या फांदीमध्ये असतात झाडाच्या, तर कोणाची कपासारखी असतात, तर कोणाची जमिनीवर असतात. तर आता हा पक्षी जो आहे हा पुक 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 असा आवाज करून मादीला रिझवायचा प्रयत्न करतोय, तिला बोलावतोय, तिला आमंत्रण देतोय. त्याच्यानंतर यांचं मेटिंग होतं आणि त्या प्रक्रियेनंतर मग मादी हे जे घरटं तयार आहे याच्यामध्ये अंडी घालेल आणि ती उबवली जातील, दोघांकडनं उबवली जातात. साधारण यांचं घरटं जमिनीपासून 10 ते 12 फुटावर, 15 फुटावर असं असतं. यांचे ठरलेली मापं असतात, त्याच्या जास्त वर आकाशात 30-40 फुटावर करत नाहीत. 30-40 फुटावरती हॉर्नबिल पक्षी घरटी करतात उंचावर, आणि त्याच्याहीपेक्षा पिंपळाची झाडं किंवा उंच उंच झाडं ह्याच्या टोकावरती रेड नॅपडा आयबीस वगैरे असे मोठे मोठे पक्षी घरटी करतात. दुपारच्या वेळी आपल्या आजूबाजूला हा असा आवाज ऐकू येतो. आता हे मेटिंगचं चित्रण मला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर नर तिला खाऊ घालतो, तेही बारकाईने पाहिल्यास तुमच्या लक्षात येईल. ती खाती आता. पुष्कळदा दरवर्षी त्याच झाडावर पुन्हा नवीन घरटं कोरलं जातं. एका झाडावर तशी एका खालोखाल एक असलेली 4-5 घरटी पाहायला मिळतात. आता हे एका ठिकाणी झाडावरती मला जे घरटं होतं तर त्याच्यामध्ये आता पिल्लं झालेली आहेत आणि त्या पिल्लाला फिडिंग करायकरता नर आणि मादी हे आळीपाळीने येतात आणि त्या पिल्लाला खाऊ घालतात. तर मी आता त्यांची वाट पाहतोय की नर किंवा मादीपैकी कोणीतरी येईल आणि मी चित्रीकरण करीन. हे साधारणतः वडापिंपळाची फळं किंवा उडणारे कीटक असं यांचं खाद्य असतं.
हे पक्षी वस्तीमध्येही सगळीकडे आपल्याला दिसतात आणि जंगलातही असतात. आता हे जे आहे हे त्या तामटाचं पिल्लू आहे. ते वाट पाहत आहे की केव्हा आई किंवा वडिलांपैकी कोणीतरी एक येईल आणि मला काही खाऊ घालेल, असं ते वाट पाहायची त्याची प्रक्रिया चालू आहे. आणि दोघंही खाद्य हुडकायला बाहेर गेलेले असतात. कधीकधी हा गळ्यातनं आवाज काढून कॉलिंगही करतो, त्यांना बोलावतो. आता ह्या पिल्लाच्या डोक्यावरती लाल रंग नाही आहे, मानेवरती लाल रंग नाही आहे हे पिल्लू असल्यामुळे, पण ग्रोनअप जे तांबट आहेत त्यांच्या डोक्यावरती लाल चकती असते, नंतर गळ्याजवळ लाल भाग असतो आणि डोळ्याजवळ आता ह्याचा पांढुरका आहे, त्यांचा पिवळा झालेला असतो. गळ्याच्या तिथे पांढरा भाग आणि खाली लाल भाग असा असतो. आता हा गळ्याच्या तिथून फुगवून आवाज काढतो आहे तो, आणि तो आईवडिलांना बोलावतो आहे की अरे या, मला काहीतरी खायला द्या. तुम्ही त्याच्या गळ्याची हालचाल पाहू शकता. तर त्याच्यानंतर त्याची आई किंवा वडील कोणीतरी येईल आणि त्याला आता भरवतं. हे आलेले आहेत पालकांपैकी एक जण, मला ओळखता आलं नाही की नर आहे का मादी आहे, आणि ते त्याला खाऊ घालून आणि निघून जातात, परत थोड्या वेळाने येतात. असा हा उपक्रम त्यांचा चालू असतो. आणि ह्या फिडिंगकरता बऱ्याच वेळा असं आता इथे रस्त्यावर ते समोर घरटं असल्यामुळे उभं राहून आणि वाट पाहावी लागते. जाणारी येणारी लोकं कुतूहलाने पाहतात की हा गृहस्थ काय करतोय. आता हे परत एक फिडिंग चालू आहे. आणि अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये मी त्यांचा आवाज काढणं, त्यांना रिझवणं, त्याच्यानंतर मीटिंग, असे सगळे घटनाक्रम टाकलेले आहेत. तेव्हा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता हे जे मादी आतमध्ये गेली आहे, ही आतला जो कचरा असतो सगळा ते तोंडात घेऊन आली आहे आणि ती दूर नेऊन टाकते. स्वच्छतेचे धडे हे निसर्गतःच त्यांना मिळालेले असतात, त्यांना ते कोणी सांगावे लागत नाही, त्यांच्याकरता स्वच्छता मोहीम राबवावी लागत नाही. तेव्हा अशा प्रकारे आता हा व्हिडिओ संपत आलेला आहे. तो शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स येत राहतील. आणि तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंटमध्ये जरूर टाका. तुम्हाला आणखीन काही या प्रकाराबद्दल सगळी माहिती असेल तर ती तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. हे परत कचरा घेऊन बाहेर आलेले आहे आणि उडून गेली आहे. तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायचे पैसे पडत नाहीत. Thank you. Bye bye.